Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शिरदवाडची काजल पुजारी ठरली पहिली सैनिक कन्या, गावच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा, गावातून मिरवणूक काढून ग्रामस्थांनी केला भव्य सत्कार. निपाणी तालुक्यातील शिरदवाड येथील कुमारी काजल अनिल पुजारी हिने घरच्या खडतर व गरीब परिस्थितीवर मात करीत केवळ जिद्द व चिकाटीच्या जोरावर बी एस एफमध्ये भरती होऊन गावचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यामुळे ती सैन्य दलात जाणारी गावातील पहिली कन्या ठरली आहे. काजलने मिळवलेल्या या यशाने गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. गावात तिचे आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. आई वडील शेती व्यवसायावर कुटुंबाचा गाडा हाकून आपला संसार चालवीत. अनिल पुजारी व सुमन पुजारी यांना पहिली मुलगी म्हणून अनेकांनी नाकं मुरडली, पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात याप्रमाणे काजलने लहानपणापासून सैन्य दलात जाणार हे स्वप्न उराशी बाळगले होते. प्राथमिक माध्यमिक शिक्षण गावात तर बारावी शिक्षण बेडकिहाळमध्ये घेतल्यानंतर सैन्य दलाचा सराव करण्याचा प्रारंभ केला. भरतीत अपयश आले, पण खचून न जाता जिद्द चिकाटीच्या जोरावर दोन हजार तेवीसमध्ये बेळगाव येथे घेतलेल्या लेखी परीक्षेत यश मिळाले. मेडिकल बेंगलोर येथे तर शारीरिक चाचणी तामिळनाडू येथे झाल्यानंतर मेरिट यादीत नाव आले आणि सहा महिन्याच्या प्रशिक्षणासाठी गुजरात येथील दंतेवाडा येथे निवड होताच पुजारी कुटुंबाचे आनंदाश्रू अनावर झाले. काजल गावात येणार म्हटल्यावर ठिकठिकाणी रांगोळी काढून व फुलांच्या उधळणीत भव्य स्वागत करण्यात आले. गावातील प्रमुख मार्गावरून गाडीतून मिरवणूक काढण्यात आली. घरी येताच आई सुमन, आजी बाळाबाई व महिलांनी औक्षण केले. यावेळी ग्रामस्थ, नागरिक व मित्रपरिवार यांनी सत्कार केला. यावेळी बोलताना कुमारी काजल पुजारी म्हणाली, मला सैनिक होण्याची प्रखर इच्छा होती. गेल्या चार वर्षापासून प्रयत्न करीत होते. दोन हजार तेवीस बी एस एफ परीक्षेमध्ये यश संपादन केले याचा मला सार्थ अभिमान आहे. आई वडील, आजी व प्रशिक्षक प्रकाश हेगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजच्या मुलींना कोणतेही क्षेत्र अवघड नाही, केवळ जिद्द चिकाटी अंगी बाळगल्यास यश घालता येते. तरी आजच्या मुलींनी जिद्द चिकाटी बाळगून यश संपादन करावे असे सांगितले. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Storm Soft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.